सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक म्हणजे शब्दाच्या जाती पाहणार आहोत. शब्दाच्या जाती पाहताना आपल्याला शब्दाच्या शब्द म्हणजे काय, वर्ण म्हणजे काय, त्याचा काय करावं लागेल, एक अभ्यास करावा लागेल. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला, शब्दाच्या जाती. आता बघा, शब्दाच्या जाती पाहताना आपल्याला सर्वप्रथम शब्द म्हणजे काय. आता शब्द म्हणजे काय होतो, एक महत्त्वपूर्ण कोणत्याही अर्थपूर्ण वर्णसमूहाला काय म्हणतात, शब्द म्हणतात. आणि शब्द कशापासून तयार होतो, वर्णापासून. आता आपल्याला माहीत आहे वर्ण कुठली कुठली आहेत, अ पासून तर ज्ञपर्यंत ती काय आहेत, वर्ण. मराठी वर्णमालेत एकूण बावन्न प्रकारची वर्ण आहेत. तर कोणत्याही अर्थपूर्ण वर्णसमूहाला काय म्हणतात, शब्द असे म्हणतात. आणि शब्द हा काय आहे, वाक्यातील एक महत्त्वाचा घटक आहे. शब्द एकत्र येऊन काय बनतं, वाक्य बनतं. आणि वर्ण एकत्र येऊन काय बनतं, तर शब्द बनतं. आता उदाहरण बघा, न अधिक य अधिक न बरोबर न य न. न य आणि न या वर्णापासून काय बनला महत्त्वपूर्ण शब्द नयन. तसेच म अधिक ट अधिक र बरोबर म ट र. तर शब्दाच्या जाती बघताना आपल्याला आधी शब्द म्हणजे काय समजून घ्यायला पाहिजे. शब्द म्हणजे अर्थपूर्ण वर्णसमूहाला शब्द असे म्हणतात आणि शब्द हा वाक्यातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. चला सुरुवात करूया पुढच्या. आता बघा, शब्दाच्या जाती. शब् शब्दाच्या जाती आपण जेव्हा बघतो तर शब्दाच्या एकूण किती आहेत, आठ जाती आहेत. किती आहेत, आठ जाती. शब्दाच्या जाती म्हणजे शब्दाचे प्रकार होय. शब्दाच्या जाती म्हणजे शब्दाचे प्रकार. वाक्यात जे शब्द येतात त्यांची वेगवेगळ्या प्रकारची कार्य असतात. त्यांच्या कार्यावरून त्यांना वेगवेगळी नावं दिलेली असतात. त्याला शब्दाच्या जाती असे म्हणतात. आता हे बघा, आपण जेव्हा किचनमध्ये काम करतो तेव्हा आपण पोळी कशावर भाजतो, तव्यावर. लाटतो कशावर, पोळीपाटावर. तर ज्याचं काम काय करते तेच करते. तसं पण काय आहे, शब्दांचंच आहे की ज्या शब्दाचं काम तोच शब्द करतो, म्हणून त्याच्या कामावरून काय दिलेलं असतं, त्याला नाव दिलेलं असते. त्याला काय म्हणतात, शब्दाच्या जाती. परत एकदा आपण व्याख्या बघूया शब्दाच्या जातीची. शब्दाच्या जाती म्हणजेच शब्दाचे प्रकार होय. वाक्यात जे शब्द येतात त्यांची वेगवेगळ्या प्रकारची कार्य असतात. कार्य म्हणजेच काम. त्यांच्या कार्यावरून त्यांना वेगवेगळी नावं दिलेली असतात. त्याला शब्दाच्या जाती असे म्हणतात. I hope ही व्याख्या तुम्हाला समजली असेल.
आता आता आपण वळूया शब्दाच्या जाती कुठल्या आहेत त्याकडे. शब्दाच्या एकूण आठ जाती आहेत. किती आहेत? आठ. हा प्रश्न नेहमी विचारला जातो. व्याकरणाच्या दृष्टीने एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. शब्दाच्या जाती एकूण किती असतात? तर शब्दाच्या जाती एकूण आठ असतात. आता त्या आठ कुठल्या कुठल्या? तर पहिली बघा नाम, दोन सर्वनाम, तीन विशेषण, चार क्रियापद, पाच क्रियाविशेषण अव्यय, सहा शब्दयोगी अव्यय, सात उभयान्वयी अव्यय आणि आठ केवल प्रयोगी अव्यय. ह्या झाल्या शब्दाच्या एकूण जाती आठ. तर हे बघा, यापैकी हे चार ज्यात नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ही जी चार आहेत त्या आहेत विकारी. आणि क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय हे आहे अविकारी. आता बघा, अव्यय, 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 अविकारी लक्षात ठेवायचं. आणि नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे झाले विकारी. आता विकारी म्हणजे काय आणि अविकारी म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. शब्दाच्या जाती दोन प्रकार, विकारी आणि अविकारी. आता विकारी म्हणजे काय बघा. विकारी म्हणजे बदल घडणारे. वाक्यात उपयोग उपयोगात येताना ज्या शब्दाच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होतो त्या शब्दांना विकारी शब्द असे म्हणतात. बघा, विकारी म्हणजे बदल घडणारे, त्या उलट अविकारी म्हणजे बदल न घडणारे. वाक्यात उपयोगात येताना ज्या शब्दाच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होतो त्या शब्दांना काय म्हणतात? विकारी शब्द असे म्हणतात. आता अविकारी बघा. अविकारी म्हणजे बदल न घडणारे. वाक्यात उपयोगात येताना ज्या शब्दाच्या मूळ रूपात लिंग, वचन, विभक्तीने बदल होत नाही त्या शब्दांना अविकारी शब्द असे म्हणतात. खूप सोपी व्याख्या आहे विकारी आणि अविकारीची. विकारी म्हणजे बदल घडणारे आणि अविकारी म्हणजे बदल न घडणारे. आता नेक्स्ट पार्ट बघूया. शब्दाच्या जातीमध्ये आठ आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. त्यातला आता आपण पहिला पार्ट पाहणार आहे, नाम. आता नाम म्हणजे बघा, नाम. नाम म्हणजे कोणत्याही सजीव किंवा निर्जीव अस्तित्वात असलेल्या अथवा कल्पनेने मांडलेल्या घटकांना दिलेले नाव म्हणजेच काय आहे? नाम होय. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास कुठल्याही वस्तूचं, प्राण्याचं, पक्ष्यांचं काय झालं? नाव म्हणजेच नाम. आता बघा, आपण लहान असताना नाव, गाव, वस्तू, प्राणी हा गेम काय करायचो आपण? खेळायचो. तर मग नाव म्हणजे कुठल्याही आपण वस्तूला एखाद्या नावाने संबोधतो, ते झालं नाम, त्या वस्तूचं नाव. आता उदाहरण बघा, सूर्या, पृथ्वी, सीता, स्वर्ग, कीर्ती, आनंद हे काय झाले? नामाचे काही उदाहरणं झाले. नंतर दुसरं आहे सर्वनाम. सर्व सर्वनाम म्हणजे आता बघा, आपण प्रत्येक वेळेस नामाचा उच्चार करू शकत नाही, ते काय वाटते आपल्याला? बोरिंग वाटते. ते बघा, पृथ्वी खूप सुंदर आहे, पृथ्वीवर हिरवी झाडे आहेत, पृथ्वीवर गोड पाण्याचा साठा कमी आहे. आता नेहमी आपण पृथ्वी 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 म्हटल्यानं काय होते, ते थोडं रटाळवाण वाटते. म्हणून आपण नामाच्या ठिकाणी काय वापरतो? शब्द वापरतो. तर त्याला काय म्हणतात? सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात किंवा नामाच्या जागी येणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम म्हणतात. जी व्याख्या सोपी आहे ती तुम्ही लक्षात ठेवायची. सर्वनाम म्हणजे नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. त्याची आपण आता उदाहरणं बघूया. ते, त्यांनी, त्यांना, तो, ती इत्यादी. ही काय झाली सर्वनामाची उदाहरणे. आता पृथ्वी गोल आहे, पृथ्वी सुंदर आहे, पृथ्वीवर खूप झाडे आहेत, आपण असं न म्हणता पृथ्वी गोल आहे, तिच्यावर खूप झाडे आहेत, ती हिरवीगार आहे असं आपण म्हणू शकतो. आता तिसऱ्या याच्याकडे वळूया. तिसरा पार्ट आहे विशेषणाचा. विशेषण. आता विशेषण म्हणजे काय? व्याख्या बघा. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. विशेषण काय करतं? नामाबद्दल विशेष माहिती सांगतं आणि त्याची व्याप्ती काय करतो? मर्यादित करतो. अशा शब्दाला विशेषण म्हणतात. उदाहरण बघा, प्रामाणिक शिक्षक. शिक्षक काय आहे? प्रामाणिक. प्रेमळ आई. आई कशी आहे? प्रेमळ. गोड आंबा. आंबा कसा आहे? गोड. तर ही काय झालं? नामाबद्दल काय सांगते हे? विशेष माहिती सांगते आणि त्याची व्याप्ती काय करते? मर्यादित करते. अशा शब्दांना काय म्हणतात? विशेषण असं म्हणतात. चौथा प्रकार आहे क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. खूप सोपं आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियापद म्हणतात. आता उदाहरण बघा, मी आंबा खाते, मी गाय दूध देते, मी शाळेत जाते. आता याच्यामधलं क्रियापद काय आहे?
खाते, देते, पिते, जाते, खेळते हे काय झालं? क्रियापद. आता बघा, पहिल्या उदाहरणामध्ये बघा, मी आंबा खाते. आपण जर खाते बोललोच नाही, मी आंबा, त्याला काही अर्थ आहे का? अर्थच नाही आहे. म्हणून वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियापद. आता खातेमुळे या वाक्याचा अर्थ काय होतो? पूर्ण होतो. मी आंबा खाते, गाय दूध देते, मी दररोज शाळेत जाते, हे काय झालं? क्रियापद. क्रियापदामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. पाच बघा, पाच आहे आता क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे बघा, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगून जी अविकारी राहतात त्यांना काय म्हणतात? क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. आता बघा उदाहरण बघा, राणी जोरात धावते, पृथ्वी मोठ्याने बोलतो. आता बघा, धावते आपल्याला माहिती आहे क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियापद म्हणतात. आता पहिल्या उदाहरणात क्रियापद कुठलं आहे? धावते. दुसऱ्या उदाहरणात क्रियापद कुठलं आहे? बोलतो. तर क्रियाविशेषण अव्ययाचं काम काय आहे? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगून ती अविकारी राहतात त्यांना क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. तर राणी जोरात धावते, कशी धावते? तर जोरात. पृथ्वी मोठ्याने बोलतो, कसा बोलतो? मोठ्याने. हे काय करतात? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणजे मोठ्याने बोलणे, जोराने धावणे, हे झाले क्रियाविशेषण अव्ययाचे उदाहरण. आता आपण पुढील पार्ट बघूया, शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय आपण जेव्हा बघतो तेव्हा बघा, शब्द लक्षात ठेवायचं, शब्दांना जोडून येणाऱ्या अविकारी शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. हे शब्दयोगी अव्यय कधीच एकटे येत नाहीत, ते काय येतात? जोडून येतात. शब्दयोगी अव्यय स्वतंत्र येत नाही, ती शब्दाला जोडूनच येतात. परत बघा, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? शब्दांना जोडून येणाऱ्या अविकारी शब्दांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. शब्दयोगी अव्यय स्वतंत्र येत नाही, ती शब्दाला जोडूनच येतात. आता उदाहरण बघा त्याचं, पुस्तक टेबलवर आहे, श्याम झाडावर चढला. टेबलवर हे काय आहे? शब्दयोगी अव्यय. झाडावर हे काय? शब्दयोगी अव्यय. म्हणजे शब्दाला काय होतो? शब्दाला तो लागून येतो. आता मी झाडाखाली बसले. आता याच्यामधलं शब्दयोगी अव्यय कुठला येईल? झाडाखाली. हे काय झालं? शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण, कारण की हा खाली काय झाडाला जोडून आला. समोरचा पार्ट बघा, सात, उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? आता उभय म्हणजे काय होते? दोन. उभय म्हणजे दोन. दोन किंवा अधिक वाक्य किंवा शब्द यांना जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. दोन कि दोन वाक्य किंवा दोनपेक्षा अधिक शब्द जो जोडतो त्याला काय म्हणतात? उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. आता उदाहरण बघा. आभाळ भरून आले आणि पावसाला सुरुवात झाली. आणि हे काय आहे? वाक्याला जोडायचं काम करते. मग ते काय झाले? उभयान्वयी अव्यय आहे. आभाळ भरून आले, पावसाला सुरुवात झाली, पण या आणीनं काय केलं? या वाक्याला जोडलं, म्हणून आणि झालं उभयान्वयी अव्ययाचं उदाहरण. तू आणि मी खेळायला जाऊ. याच्यामध्ये बघा, तू आणि मी खेळायला जाऊ हे झालं उभयान्वयी अव्ययाचं उदाहरण. कारण की लक्षात ठेवा, उभय म्हणजे दोन, दोन किंवा अधिक वाक्य किंवा शब्द यांना जोडणाऱ्या शब्दाला त्यांना काय म्हणतात? उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. आता वळूया शेवटच्या प्रकाराकडे, ते आहे आठ, केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोगी अव्यय म्हणजे बघा काय, आता आपल्याला कधी कधी खूप दुःख होतो, कधी कधी खूप आनंद होतो, कधी कधी खूप राग येतो, तर तेव्हा आपल्या तोंडावाटे काय होतात? सहज शब्द बाहेर पडतात. एखादा ट्रक जर सप सरळ आपल्या अंगावर आला तर आपण बापरे असं म्हणतो. तर बघा, मनातील आश्चर्याच्या, दुःखाच्या, आनंदाच्या, तिरस्काराच्या इत्यादी प्रकारच्या उत्कट भावना व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दाला आपण काय म्हणतो? केवल प्रयोगी अव्यय असो म्हणतो. उदाहरण बघा, बापरे केवढा मोठा साप, ओहो किती छान बगीचा. एखादी सुंदर बगीचा किंवा सुंदर टेकडी पाहिल्यानंतर आपल्याला वाटते, आपण काय म्हणतो? वाव किती छान. तर ती काय झाले? आपल्या मनातून एकदम ते शब्द बाहेर पडतात, उत्कट भावना बाहेर पडतात. अशा मनातील आश्चर्याच्या, दुःखाच्या, आनंदाच्या, तिरस्काराच्या आणि इत्यादी प्रकारच्या उत्कट भावना व्यक्त करणारे काय असतात? अविकारी शब्द असतात. त्यांनाच केवळ प्रयोगी अव्यय असे म्हणतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.